लेआउटमधील ओपन स्पेसवर अतिक्रमणधारकास न्यायालयाचा दणका. पुसद येथील दिवाणी न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. दोन शाळेचे राखीव खुली जागेवर असलेले बेकायदेशीर अतिक्रमण ताबा एक महिन्याच्या आत खाली करण्याचे मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना न्यायालयाने दिले आदेश. तसेच शाळेने ओपन स्पेसच्या जागेचा वापर केल्यामुळे सात लाख रुपये नुकसान भरपाई दोन्ही शाळेकडून वसूल करण्याचे जिल्हाधिकारी यांना आदेश. नगर परिषदचे बेकायदेशीर ठरावाबद्दल न्यायालयाने मुख्याधिकारी गोपीचंद राठोड व इतर यांच्याविरुद्ध भांदवीचे कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची वादीस दिली मुभा. प्राप्त माहितीनुसार नगर परिषद पुसद कक्षेतील अरुण लेआउट, आनंदनगर, वार्ड क्रमांक तेवीस मधील सार्वजनिक राखीव खुल्या जागेमध्ये उमर फारुख एज्युकेशन शाळा आणि साजिद एज्युकेशन सोसायटी शाळा या दोन्ही शाळेचा असलेला बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्यासंदर्भात लेआउटमधील वादी गफार खान मोहम्मद खान, एजाज खान रियाज खान, सय्यद मोहम्मद अली खाजा अली, सय्यद शेख रहीम अब्दुल हमीद यांनी प्रतिवादी क्रमांक एक मुख्याधिकारी नगर परिषद पुसद तसेच अध्यक्ष उमर फारुख शाळा व अध्यक्ष साजिद एज्युकेशन सोसायटी अल हिरा इंग्लिश स्कूल यांच्या विरुद्ध सन दोन हजार तेरामध्ये दावा दाखल केला होता. दोन्ही पक्षातर्फे न्यायालयात पुरावे सादर करण्यात आले आणि दोन्ही बाजूचे अंतिम युक्तिवादानंतर विद्यमान चौथे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमान गोविंद एस वरपे साहेब यांनी दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अंतिम आदेश पारित करून वादीचा दावा खर्चासह मंजूर करण्यात आला. त्याप्रमाणे प्रतिवादी क्रमांक एक नगर परिषद पुसद यांना आदेशित करण्यात आले की प्रतिवादी क्रमांक दोन व तीन यांनी वाद जागेवर केलेले अतिक्रमण तार कंपाऊंड सहित एक महिन्यात काढण्यात यावे. प्रतिवादी क्रमांक दोन व तीन यांनी स्वतः अगर इतरांमार्फत वाद जागेवर अतिक्रमण करू नये असा निरंतरचा मनाई हुकूम देण्यात आला. प्रतिवादी क्रमांक दोन यांनी रक्कम रुपये पाच लाख व प्रतिवादी क्रमांक तीन यांनी रक्कम रुपये दोन लाख नुकसान भरपाई वादीनी केलेल्या नोंदणीकृत संस्थेला देण्यात यावी. संस्था नोंदणीकृत नसेल तर वादी व वरील तीनही लेआउटमधील रहिवासी यांनी सोसायटी नोंदणीकृत करावी. वर नमूद केलेले नुकसान भरपाईचे एकूण सात लाख रुपये हे आनंदनगर येथील रहिवासी यांचे कल्याणाकरिता वापरण्यात यावे. प्रतिवादी क्रमांक दोन व तीन यांनी नुकसान भरपाईचे पैसे भरले नाही तर त्यांची मालमत्ता विकून पैसे वसूल करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना देण्यात आले. प्रतिवादी क्रमांक एक मुख्याधिकारी यांना आदेशित करण्यात आले की वाद मिळकत खुल्या जागे विकसित करून त्यावर बगीचा, क्रीडांगण, खुली व्यायामशाळा, चालण्याचा ट्रॅक इत्यादी लवकरात लवकर तयार करण्यात यावे.
उर्दू शाळा व इंग्रजी माध्यमातील शाळेतील विद्यार्थ्यांनी खुल्या जागेवर खेळणे सुरू ठेवावे. वादी क्रमांक एक गफार खान यांना मुभा देण्यात येते की त्यांनी तत्कालीन मुख्याधिकारी गोपीचंद खेमसिंग राठोड, नगर परिषद पुसद व तत्कालीन अध्यक्ष हजरत उमर फारूक एज्युकेशन सोसायटी पुसद यांच्याविरुद्ध भांदवीचे कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट सह चौतीस इत्यादी आणि इतर कायद्याप्रमाणे लागू होत असेल तर गुन्हा दाखल करावा, असे महत्त्वपूर्ण निकाल दिवाणी न्यायालयाने दिले. या निकालानंतर पुसद शहरातील लेआउट मधील ओपन स्पेसवर अतिक्रमण करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. तसेच या निकालानंतर प्रतिवादी हे अपीलसाठी जाणार असल्याचेही समजले आहे.